ओम सहस्रशीर्षा सहस्रसाक्षा सहस्रपाद भूमी विश्वतोर्षाचा परिपूर्णमास्तु परिपूर्णताम.
आज आपण पोचलो आहोत ओम शिव दत्तात्रय मंदिर नायगाव येथे. आणि कशा पद्धतीने एक अद्भुत लीला या नायगावमध्ये स्थापन होत असताना दिसून येते. आपल्याबरोबर गुरुवर्य मोहन महाराज आहेत. काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने या शिव दत्तात्रय मंदिराचा उगम झाला आणि कशा पद्धतीने नायगाव येथे साकार करण्यात आलेलं आहे, आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. अं, महाराज अं, रामकृष्ण हरी, काय सांगाल तुम्ही ओम शिव दत्तात्रय मंदिर हे कशा पद्धतीने स्थापन करण्यात येते आणि इथला जो आख्यायिका आहे पूर्ण आता संपूर्ण महाराष्ट्रात पसरताना दिसून येते, थोडक्यात काय मत व्यक्त कराल या संदर्भात, या इथल्या धामासंदर्भात?
असं बघायला गेलं तर अ, नायगाव हे जे स्थान आहे सातारमध्ये, अ, नायगावला सोळा शिवलिंग शनी म्हणजे सोळा शिवलिंग हे स्वयंभू शिवलिंग या स्थानी आहे.
हं.
इथे अ, आमचे गुरु श्री महेंद्र नंदगिरी बापू, अ, आम्ही ॲक्च्युली इथे अ, धर्माचं म्हणजे याचा अर्थ की अ, श- अ, आपले तरुण पिढी असेल किंवा अ, जे काय धर्म आजकाल जो धर्मलोप पावत चाललेला आहे आपल्या इथे, अ, सोळशी नायगाव भाग हा खरं तर एक आपण म्हणायला गेलं तर अ, दुष्काळी भाग आहे.
हं.
त्याच्यासोबत इथे कसा प्रसंग आहे की इथे धार्मिकतेची फार कमतरता आहे, धार्मिक लोक इथे फार कमी आहेत. तर या ठिकाणी धर्माचं बीज आपल्याला रोवायचं. जी तरुण पिढी आहे या ठिकाणी, ही तरुण पिढी अशी म्हणजे बऱ्या प्रमाणे भरकटलेली आहे, व्यसनाधीन झालेली आहे आणि बऱ्या प्रमाणात भरकटलेली आहे. या तरुण पिढीला इथे मार्गदर्शन करायचं आहे. तरुण पिढी करते ॲक्च्युली इथे अं, वैज्ञानिक दृष्टिकोनाचं त्यांना समजवता आलं तर फार उत्तम आणि ते त्या पद्धतीने समजतील नक्कीच. त्यामुळे इथे आम्ही अं, आम्ही कसं करतो की ते अं, यागाच्या स्वरूपात दत्तयागात आम्ही आयोजित केलंय, दत्तयागाच्या स्वरूपात किंवा अनेक धार्मिक मेळावे आम्ही इथे घेतोय, पारायणी करतोय, याच्याद्वारे त्यांचं मानसिक परिवर्तन करायचा आम्ही प्रयत्न करतोय या ठिकाणी.
अ, तसं पाहिलं तर महाराष्ट्रातून भाविक भक्तगण आता आपल्याला इथे मोठ्या प्रमाणात येत असतात आणि याच माध्यमातून तुम्ही अ, असं असंही इथं बोललं जातं की अंधश्रद्धा कुठलीही पसरवली जात नाही आणि योग साधनेच्या बळावरती आणि धार्मिकतेच्या बळावरती, श्रद्धेच्या बळावरती आपण इथं सर्वांना मार्गदर्शन करत असता आणि ते मार्गदर्शन फलदायी स्वरूपात त्यांना प्राप्त होत असतं. काय सांगाल याबाबत, अ, थोडक्यात काय मत व्यक्त कराल?
आम्ही लोकांना एक म्हणण्याची गोष्ट आहे की बऱ्याच लोकांना अडचणी असतात, फॅमिली प्रॉब्लेम्स असतात, ते लोक इथे पोहोचतात, येतात आणि कुठे ना कुठे मदतीचा त्या मंदिरातर्फे त्यांना होतो.
हं, हं. हं, हं, हं.
पण आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही स्वतः योग मार्गदर्शन करत, साधना करत, तुम्ही स्वतः वैयक्तिक तेवढे प्रबल व्हा, प्रवीण व्हा. तुम्ही स्वतः तुमची क्षमता एवढी वाढवा की त्या क्षमतेने तुम्ही स्वतः स्वतःचे जे प्रश्न असतील, स्वतःच्या ज्या अडचणी असतील, तुम्ही स्वतः मिटवू शकता.
हं, हं.
बऱ्याच आता मला बरेच लोक कनेक्टेड आहेत, त्या लोकांना मी योग मार्गदर्शन, साधना, साधना कशी करायची, का करायची, जीवनामध्ये त्याचे लाभ काय, योगा सुद्धा आम्ही शिकवतो. त्या पद्धतीने लोकांच्या शारीरिक, मानसिक सगळ्या गोष्टींमध्ये फरक पडतो.
असंही बोललं जातं की या परिसरात सोळा शिवलिंग आहेत आणि या शिवलिंगापैकी अजून एक शिवलिंग इथे नायगावच्या शेजारी स्थापन झालेलं आहे. काय अख्खे काय अशा पद्धतीची की तुम्हाला याची प्रचिती आली का की तुम्ही काही लोकांना सांगितलं की इथे शिवलिंग आहे आणि आपल्या शेतीमध्येच हे तुम्ही सर्व दत्तधाम उभं करताय मोठ्या प्रमाणात, काय वाटतं तुम्हाला हे सर?
कारण की ॲक्च्युली इथे शंकराचे, महादेवांचे फार मोठे स्थान आहे.
हां.
तिथे पहाडेश्वर म्हणून त्याला नाव दिलेलं आहे त्या शिवलिंगाला.
हां.
ही ॲक्च्युली मी ही आमची वैयक्तिक जागा आहे की ह्या जागेला मी सर्वस्व, ही जागा आम्ही धार्मिक कामासाठी किंवा जे मंदिर आम्हाला इथे सुद्धा एक शिवालय बांधायचं आहे, आता शिवमंदिर बांधायचं आहे, भुवनेश्वर महादेव म्हणून आम्ही इथे स्थापन करतोय शिवालय.
हं, हं. हं. हं, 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 हं.
तर हा भाग मुळातच महादेवांच्या भक्तीमध्ये लीन झालेला भाग आहे. महादेवांचा तसेच च्यवन ऋषींचं इथे समाधी आहे, च्यवन आपण म्हणतो चवणेश्वर म्हणून स्थान आहे.
हं, हं. चवणेश्वरला, चवणेश्वरला.
हा, च्यवन ऋषींची समाधी, भृगु ऋषींची समाधी, हे स्थान मुळात फार मोठं तीर्थ आहे. फक्त ह्याला त्या प्रमाणात उजागर करता येत नाहीये किंवा त्या प्रमाणामध्ये दाखवलं जात नाहीये.
हं, हं. हं.
हे नक्कीच जर हे सोशल मीडियावरती आलं किंवा ह्याचा जर ह्याला लोकप्रति लोक जुडला लोकसंप्रदाय, तर मुळातच हे स्थान फार मोठं होणार आहे.
हं.
नायगाव हे जो भाग आहे हा फार उत्तम भाग आहे त्या मानाने.
अं, आम्ही असं ऐकलं की कशा पद्धतीने की ते नागासाधूंची एक हे आली होती, अं, नागासाधू मोठ्या प्रमाणात आले होते आणि मोठ्या दुष्काळात दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान नागासाधू आले होते आणि इथे होम हवनही करण्यात आलं होतं. ते ह्या हेवी टेम्परेचरमध्ये त्यांनी इथं आघात म्हणजे असं होम हवन केलं होतं आणि मोठ्या प्रमाणात पाऊसही पडण्यात आला या उत्तर कोरेगाव तालुक्यात. ही काय एक प्रचिती कशा पद्धतीने हे आम्ही ऐकलं होतं ते खरं आहे का?
नागासन्या मुळात मुळात नागासन्यासी म्हणायला गेलं तर मुळात ते तपस्वी असतात.
हं.
त्यांनी या ठिकाणी सद्दुना तपस्या हे केली होती.
हं, हं.
सद्दुना तपस्याद्वारे त्यांचा संकल्पच होता की विश्व का कल्याण, ग्राम का कल्याण, हे त्यांचं एक आम्ही मूळ तिथे एम ठेवलेला, मोटो ठेवलेला. तर त्यावेळेस जो दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस बघता बघितलं तर त्यावेळेस पावसाची फार दयनीय परिस्थिती होती, पाऊस फार कमी होता.
हं. हं, हं.
प्रचिती अशी की त्यांनी ती तपस्या पूर्ण केली आणि ज्या दिवशी पूर्ण झाली शेवटचा दिवस, त्या तपस्येचे सांगत असताना मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस तो तिथे पडला गेला गेला आणि मोठ्या प्रमाणे वर्षा झाली गेली. आणि त्यामुळे मुळात हे कार्यक्रम आम्ही आयोजित करतोय हे फार एकच गोष्टीसाठी की गावाचं कल्याण व्हावं, गावाद्वारे पहिलं एखाद्या मनुष्याचं कल्याण व्हावं, त्याने गावाचं कल्याण होईल, गावाने शहराचं आणि शहराने जगाचं कल्याण होईल.
अं, या माध्यमातून आपण इथं आता मंडपाचं हे सामान पडलंय, काय इथं उपक्रम तुम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असता, या वर्षी आणि या दिवसात काय उपक्रम आहे तुमच्या हातून?
गेले पाच वर्ष आम्ही दत्तयाग सोहळा आयोजित करतोय, पण त्यातले दोन वर्ष आम्ही गुप्तपणे केलेलं आहे, ठराविक शिष्यांसोबत केलेलं आहे.
अं, त्याच्या अगोदर एक तीन वर्षापूर्वी, तीन वर्षापासून अ, बऱ्याचशा लोकांना कनेक्ट करून करतोय. पहिल्या तीन वर्षापूर्वी आम्ही एकवीस जणांसोबत केला. मागच्या वर्षी एकावन्न जोडप्यांचा, विवाहित जोडप्यांच्या हस्ते आम्ही दत्तयाग संपूर्ण केला आणि ह्या वर्षी एकशे एक भक्तांच्या हस्ते पूर्ण करायचा संकल्प आहे आमचा.
अ, याच माध्यमातून आपण इथं अ, जमिनीखाली मोठ्या प्रमाणात इथं लिंग स्थापन केले. कशा पद्धतीने ह्या लिंगाची स्थापना केली आणि याचा उद्देश मागचा काय होता हे लिंग स्थापन करण्यामागचा, अ, थोडक्यात सांगा.
मुळात अ, हे आम्ही ध्यान मंदिर स्थापन केलेलं आहे. हे ध्यान मंदिर अ, जे काही अ, शिष्य मंडळी असेल किंवा जे काही भक्त मंडळी असेल त्या लोकांना साधनेमध्ये प्रवीणता, साधनेमध्ये एकांत यासाठी आम्ही ते शिवालय स्थापन केलेलं आहे भूमीअंतर्गत.
इथं तुम्ही अ, साधना बी केली होती अ, जमिनीत राहून, ती की साधनेचं महत्व काय आणि कशा पद्धती किती दिवस केली होती काय थोडक्यात?
हो. मुळात अ, साधना आम्ही कंटिन्यू चालू असतात. एक अ, ठराविक दिवसांच्या एकवीस दिवस असतील, एक्केचाळीस दिवस असतील, अशा प्रकारे आम्ही साधनेचे यम असतात. त्या यमाप्रमाणे आम्ही साधना करत असतो आणि बऱ्याचशा साधना म्हणजे अगदी अ, महाकालीपासून ज्या काही साधना असतील महादेवापर्यंत सर्वस्व साधना.
आम्हाला ते अ, दाखवता का तुम्ही शिवलिंग कशा पद्धतीने जमिनीखाली शिवलिंग आहे? अ, हे पहिल्यांदाच आहे आणि उत्तर कोरेगाव तालुक्यात हे अद्भुत चमत्कार आहे. अ, याचा अ, सर्व या भाविकांनी इथला लाभ घ्यावा असं वाटतंय आणि याच माध्यमातून हे शिवलिंग थोडक्यात आपल्या माध्यमातून दाखवू शकता का? हां हां. महाराज आपल्याला शिवलिंग दाखवतात. अ, जमिनीखाली दहा ते बारा फुटावरती हे शिवलिंग आहे आणि कशा पद्धतीने हे शिवलिंगाचा हे ते आपण आपल्या माध्यमातून जाणून घेत आहोत. अ, महाराज, अन आ- ह्या पद्धतीनं इथं आपण साधना करत असताना किती दिवसाची साधना केली होती काय?
अ, बरेचसे म्हणजे एक्केचाळीस दिवसांचे असे आम्ही बरेच तप पूर्ण केले आहेत. एक्केचाळीस दिवसांच्या म्हणायला गेलं तर मी एक वीस पंचवीस साधना पूर्ण केल्या असतील एम ठेवून आणि बरेच विविध प्रकारच्या साधना आम्ही इथे पूर्ण करतो. अ, जमिनीच्या मध्ये स्थापन करायची गोष्ट यासाठी की एकांत, गुप्तता हा साधनेसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे. साधनेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मानली जाते ती गुप्तता आहे. गोपनीयता, एकांत तो ह्या ठिकाणी मिळतो. मानसिक शांती, स्थिरता ह्या ठिकाणी मिळते.
अ, असंही ऐकलंय की ही अ, लिंग स्थापन करताना अद्भुत चमत्कार झाला होता की तुम्ही लिंग अ, एका अ, दिशेनं स्थापन केलं आणि ते मनानं असं वळलं गेलं. काय सांगाल याचा चमत्कार काय, दैवी चमत्कार काय होता?
हां, कारण कारण की महादेवांचं जेव्हा लिंग प्राणप्रतिष्ठा होते किंवा काही गोष्टी होतात त्यावेळेस ते लिंग एक थोड्या तिरक्या प्रमाणामध्ये बसवलं जातं. लिंग थोडंसं तिरकं असतं. पण अ, ते बसवताना ॲक्च्युली आम्ही अ, जे सद्गुरू मार्गे आम्ही जे बसवलं त्यावेळेस ते सरळ बसवलं होतं. थोडंसं त्याला तिरकापणा पाहिजे होता. तर ते मनानं हललं गेलं त्यावेळेस. बऱ्याच शिष्यांनी आणि बऱ्याच भक्तांनी ते डोळ्याने पाहिलेली गोष्टी. अशा प्रमाणात थोडेसे काही घटना म्हणजे बरेच दैवीय चमत्कार तर भरपूर घडतात. जे साधक पहाटे ब्रह्ममुहूर्ती येऊन बसतात तीन वाजता, त्यांना अनेको असे जे साक्षात्कार घडतात तिथे, खूप साक्षात्कार घडतात.
अ, थोडक्यात हे होतं अ, कशा पद्धतीने आपण जाणून घेतलं की या नायगावमध्ये कशा पद्धतीने हे शिवदत्त मंदिर स्थापन होते आणि शिवधाम इथं आता गुरुयाग मोठ्या प्रमाणात इथे घेतला जाणार आहे. आपण गुरुवर्य अ, मोहन महाराज यांच्याकडून जाणून घेतले की कशा पद्धतीनं हे आध्यात्मिकरित्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या हे लोकांना प्रचिती देतात आणि या माध्यमातून कोणतीही इथं अंधश्रद्धा प- पसरवली जात नाही आणि मोठ्या प्रमाणात इथं भाविक भक्तांचा ओढा. वर्ष झालं तुम्ही इथं दर्शनासाठी येत आहे आणि काय प्रचिती आली तुम्हाला, थोडक्यात काय सांगाल?
गेले पाच वर्ष मी इथं दर्शनाला येतोय आणि अ, आमच्या गुरूंचं मी आभार म्हणजे अ, हे मानतो, आशीर्वाद घेतो सुरुवातीला की त्यांनी मला त्यांच्यासोबत घेतलं, त्यामुळं मला संसारिक आणि आध्यात्मिक असा बराचसा फायदा झालेला आहे.
फायदा झाला. तुम्ही कुठून येत आहे?
आम्ही इथून नायगावरून येतोय.
नायगावरून. काय प्रचिती आली तुम्हाला इथं आल्यानंतर? असं मन प्रसन्न होतं की वाटतं का शांत वाटतंय इथं आल्यानंतर?
इथं आल्यानंतर ना सुख, समाधान, शांती वाटते, मनाला असं मन प्रसन्न वाटते.
हं. मन प्रसन्न. बाबा तुम्ही ज्येष्ठ आहे, इतकं तुम्ही अं, बऱ्याच समाजात फिरत असता, काय वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर काय वाटतंय?
मी बॉम्बे इथून आ- इथे राहिलो आहे.
हं.
बॉम्बे जेवढी परिस्थिती नाही आली तशी ह्या स्थानावर आल्यावर एकदम सुख आणि शांतीचं हे मिळालेलं आहे.
सुख आणि शांती मिळते.
हा, सुख शांती.
हं. अं, तुम्ही कुठून आलाय बाबा?
आम्ही इथूनच आहे, स्थानिकच आहे इथून.
नाही का, स्थानिक आहे.
हम्म.
अं, काय वाटतं तुम्हाला इथं स्थानिक असतानाही तुम्ही आता हे दहा फूट अं, शिवलिंग खाली जमिनीत आहे आणि म, गुरुदेव बाबा इथं येऊन साधना करतात, जमिनीखाली साधना मोठ्या प्रमाणात केली जाते.
हम्म.
अं, कसं वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर कसं वाटतं?
नाही, असलं मंदिर हे म्हणजे आपण पहिल्यांदाच पाहतोय आम्ही इथं. पण त्याच्यामुळे इथं काय होतंय, लोकांना इथं चांगलं समाधान मिळते, सुख मिळते आणि इथून रोज लोक भर भरपूर ये जा करत असतात, त्यांना बी दर्शन घेतात.
दर्शन घेतात. अं, इथं सांगितलं की दर्शन घेतात मोठ्या प्रमाणात लोक इथं. अंधश्रद्धा पसरवली जाते का, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, अंधश्रद्धा बिलकुल नाही. इथं आल्यानंतर समाधान वाटतं, आध्यात्मिकता आहे, समाधान वाटतं आणि घर प्रपंचात सुख शांती आहे.
अंधश्रद्धा नाही, फक्त आध्यात्मिकता, योग साधने चांगलं वाटतं.
बरं आहे.
थोडक्यात मार्गदर्शन केलं जाते कशा पद्धतीने समाजात वावरलं पाहिजे.
हम्म.
अं, महाराज काय सांगाल कशा पद्धतीने दत्तयाग दरवर्षी तुम्ही इथं घेत असता, या वर्षी दत्तयाग कधी आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या दत्तयागाची प्रचिती आणि मोठ्या प्रमाणात दत्तयागाची चर्चा या परिसरात दिसून येते, काय सांगाल थोडक्यात यावं?
येत्या सत्तावीस नोव्हेंबरला आपण दरवर्षीप्रमाणे दत्तयाग आयोजित करतोय.
हं.
तर हा दत्तयाग आपण दरवर्षी काही जोडप्यांच्या हस्ते करत असतो. ह्या वर्षी आपण एकशे एक जोडप्यांच्या हस्ते दत्तयाग आपण हा पूर्ण करतोय. दत्तयागाचे लाभ म्हणाय गेले तर जे संसारिक लाभ असतात व्यक्तींना, जे सुख शांती समृद्धीसाठी व्यक्ती भटकत असतो, पुन्हा निगेटिव्ह एनर्जी असते घरामध्ये, वास्तुदोष असतात किंवा जे काही शत्रू जे काही आपण म्हणतो शत्रू जे क्रिया असतात किंवा काय असतात त्याचं कुठे ना कुठे नष्ट होत असतं दत्तयागामुळे.
हं. आणि अं, दत्तयागाची ही सांगितली तुम्ही माहिती, परंतु उपक्रम वर्षभरात कोणते कोणते चालतात काय सांगाल तुम्ही? आता जे येणारे उपक्रम आहेत, अं, तुम्ही इथं गोशाळेची थोडीशी माहिती सांगत होता, काय सांगाल थोडक्यात?
अ, आम्ही ॲक्च्युली इथे अ, दत्तयाग असेल, महाशिवरात्र असेल, अ, नवचंडी असेल किंवा त्याच्याप्रमाणे दत्त जयंती असेल, ह्या सगळं गुरुपौर्णिमा, पारायण हे आम्ही आयोजित करतो.
हं.
आणि अ, त्यासोबतच अ, आम्ही अ, येथे ह्या वर्षी दत्त गोशाळेचं नियोजन करतोय. मुळात आम्ही अ, ही जी जागा आहे, वैयक्तिक जागा, ही वेधशाळा आणि गोशाळेसाठी आम्ही दान करतोय.
हं.
त्याच्यामध्ये अ, जे काही ते वेधशाळा आम्हाला जे तरुण पिढीसाठी त्यांना वेदांचं ज्ञान व्हावं, जे अर्थव्यवहाराचं बी ज्ञान व्हावं, हे दोन्ही व्यवहाराचं ज्ञान व्हावं, अशी आम्ही एक वेधशाळा आणि गोशाळेचं नियोजन करतो यावर्षी.